36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. लोणावळा शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. लोणावळा शहरामध्ये एका कुटुंबास जीव गमवावा लागलाय. भुशी धरणाच्या मागील बाजूला असलेल्या एका धबधब्याच्या प्रवाहातून 5 जण धरणामध्ये वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यापैकी 5 मृतदेह सापडले असून इतर तिघांचा शोध शिवदुर्ग रेस्क्यू पथकाकडून सुरू आहे. रविवारी दुपारी 12:30च्या 1च्या सुमारास ही घटना घडली आहे. लोणावळ्यामध्ये भुशी धरणाला प्रसिद्ध वॉटरफॉल म्हणून ओळखलं जातं. यावेळी हे धरण पाहण्यासाठी अन्सारी कुटुंब रविवारी परिवारासोबत या परिसरामध्ये आलेले होते. पाण्याच्या प्रवाहात भिजण्याचा आनंद घेण्यासाठी हे कुटुंब आले. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यामुळे हे कुटुंब वाहून गेले असल्याची प्राथमिक माहिती मिळते. धबधब्यातील भुशी धरणात हे कुटुंब गेले, तिथे शोधकार्य सुरू आहे. आतापर्यंत 2 जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहे. तर यामध्ये वाहून गेलेल्यांपैकी लहान मुलांचा आणि महिलांचा देखील यामध्ये समावेश आहे. निसर्गरम्य ठिकाण म्हणून भुशी धरणाकडे पर्यटकांचा कल जास्त प्रमाणात आहे आणि लोणावळ्यातील भुशी धरण हे ओव्हरफ्लो झाले. लोणावळा परिसरामध्ये शुक्रवार शनिवारी झालेल्या जोरदार पावसामुळे आणि रविवारी सकाळपासूनच सुरू असलेला पाऊस यामुळे धरणाच्या सांडव्यावरून पाणी वाहू लागलं. पावसाळ्यामध्ये लोणावळ्याचं वातावरण हे आल्हाददायक असतं, त्यामुळे हजारो पर्यटक या पर्यटन जीवावर बेतणारे खेळ खेळतात. त्यामुळे दुर्घटना होते आणि परिणामी जीव जातो. त्यामुळे पर्यटकांनी अताताईपणा करू नये असं आवाहन पोलिसांकडून करण्यात येते. मात्र पोलिसांकडे दुर्लक्ष करून अनेक तरुण हुल्लडबाजी करताना दिसून येत आहे. लोणावळ्यामध्ये दरवर्षी अशी परिस्थिती बघायला मिळते. त्यामुळे लोणावळ्यातील प्रत्येक पर्यटनाच्या ठिकाणी खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. शिवाय आपापली काळजी घेण्याचं आवाहन देखील पोलिसांकडून केलं जातं. मात्र पर्यटक या सूचनांकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी हुसेन शेख, मुंबई.